कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावरती एका वकिलाने केलेल्या भ्याड हल्ल्याने संपूर्ण देशात खळबळ उडाली आहे. या गंभीर घटनेचा राजापूर तालुका बार असोसिएशनने तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे. या हल्ल्यामुळे न्यायव्यवस्थेच्या सन्मानालाच आव्हान मिळाल्याची भावना यावेळी वकिलांनी व्यक्त केली. अशा समाजविघातक प्रवृत्तीविरुद्ध तातडीने कठोर कारवाई करून दोषींना शिक्षा व्हावी अशी मागणी बार असोसिएशनने केलेली आहे. या घटनेचा निषेध म्हणून आज 7 तारखेला राजापूरमधील वकिलांनी न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतला. बार असोसिएशनच्या विशेष बैठकीत या संदर्भामध्ये एकमताने ठराव मंजूर करण्यात आला, ज्यामुळे आज दिवसभर न्यायालयातील कामकाज थांबले होते.
भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावरती काल सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी चालू असताना एका वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला. त्याचा सर्वत्र संपूर्ण भारतामध्ये वकील संघटना निषेध करतायत आणि त्याचाच भाग म्हणून आज राजापूर तालुका बार असोसिएशनतर्फे आम्ही या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत आणि त्यांचा सर्व बार असोसिएशनच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करीत आहोत.